विष्णूंचा सहावा अवतार, एकवीस वेळा क्षत्रियांचा संहार. भारतीय संस्कृतीत धर्म, न्याय आणि सत्य यांचे रक्षण करण्यासाठी जेव्हा अधर्म, अन्याय आणि अराजकता वाढते, तेव्हा भगवान विष्णू पृथ्वीवर अवतार धारण करतात. त्यांच्या या अवतारांना आपण दशावतार म्हणून ओळखतो. प्रत्येक अवताराची गरज वेगळी होती आणि प्रत्येक अवताराचे कार्यही विलक्षण होते. मत्स्य, कूर्म, वराह, नृसिंह, वामन आणि नंतर त्रेतायुगात परशुराम हे पहिले सहा अवतार. त्यापैकी परशुराम हे अद्वितीय आहेत, कारण ते फक्त एक काळापुरते नव्हे, तर आजही चिरंजीव मानले जातात. त्यांच्या कथेतील प्रत्येक प्रसंग आपल्याला दाखवतो की धर्म टिकवण्यासाठी कधी ज्ञान, कधी शस्त्र, तर कधी संयम आणि तप हवेच. त्रेतायुगाच्या उत्तरार्धात क्षत्रियांची शक्ती प्रचंड वाढली. सुरुवातीला क्षत्रियांचा उद्देश प्रजेचे रक्षण करणे, न्याय देणे आणि समाजात शिस्त प्रस्थापित करणे हा होता. पण कालांतराने ते आपल्या सामर्थ्याचा गैरवापर करू लागले. त्यांच्या राज्यात प्रजेवर अन्याय, करांचा बोजा, युद्धांची सत्तालालसा आणि ब्राह्मणांवरील अपमान या गोष्टी सर्वत्र वाढल्या. जे ब्राह्मण वेदपठण, यज्ञयाग, तपश्चर्या करून समाजात धर्म टिकवून ठेवत होते, त्यांच्यावरही क्षत्रियांनी दडपशाही सुरू केली. यामुळे धर्माचा ऱ्हास झपाट्याने होऊ लागला. प्रजेला भीतीने जगावे लागले. शांती, सत्य आणि न्याय हे केवळ शब्द उरले. या परिस्थितीत पृथ्वी स्वतःच त्रस्त झाली. ती देवीच्या रूपात भगवान विष्णूंसमोर प्रकट झाली. तिने व्याकुळ होऊन प्रार्थना केली, हे नाथ, माझ्या अंगावर अन्याय, अधर्म आणि पापांचे ओझे इतके वाढले आहे की मी ते सहन करू शकत नाही. क्षत्रियांचा अहंकार इतका वाढला आहे की त्यांनी धर्माचा नाश करण्याचा संकल्प केला आहे. या सर्वाचा अंत करून पुन्हा धर्माची स्थापना करण्यासाठी तुम्हीच अवतार धारण करा. भगवान विष्णूंनी पृथ्वी मातेची करुण हाक ऐकली. त्यांनी तिला आश्वासन दिले की तेच पृथ्वीवर अवतरण करतील, धर्माचे रक्षण करतील आणि अधर्माचा नाश करतील. तेव्हा महर्षी भृगूंच्या वंशात एक महान ऋषी होते, जमदग्नी. ते विद्वान, तपस्वी आणि वेदन्न होते. त्यांची पत्नी रेणुका ही पवित्र, पतिव्रता आणि संयमी स्त्री होती. या दाम्पत्याने अनेक वर्षे तपश्चर्या केली होती. त्यांना अशी संतती हवी होती जी धर्माचे रक्षण करेल, प्रजेचा उद्धार करेल आणि क्षत्रियांच्या अहंकाराला नमवेल. भगवान विष्णूंनी त्यांचे तप पाहून त्यांच्याच पुत्ररूपाने पृथ्वीवर अवतार घेण्याचे ठरवले. शेवटी एका मंगल क्षणी रेणुकाने तेजस्वी पुत्राला जन्म दिला. त्याच्या जन्माने आश्रमात अपूर्व तेज पसरले. ऋषींनी अनुभवले की हा सामान्य बालक नाही, तर दिव्य आत्मा आहे. या बालकाचे नाव ठेवले गेले राम. पण कारण भगवान शिवांनी त्याला फरसा दिला होता, म्हणून तो परशुराम या नावाने प्रसिद्ध झाला. त्याच्या कपाळावर तेज, डोळ्यात प्रखर निर्धार आणि हातात फरसा कहे त्याचे वैशिष्ट्य होते. तो जन्मतःच धाडसी, साहसी आणि अद्भुत पराक्रमी होता. लहानपणापासून परशुरामाने शास्त्र, वेद, धर्म आणि तप यांचे शिक्षण घेतले. त्याचबरोबर त्याने शस्त्रविद्याही आत्मसात केली. भगवान शिवांनी स्वतः परशुरामाला युद्धकलेचे शिक्षण दिले. त्यांनी त्याला अपराजेय फरसा दिला. हा फरसा केवळ एक शस्त्र नव्हता, तर धर्मरक्षणाची शपथ होती. शिवांच्या आशीर्वादामुळे परशुराम अपराजित झाले. शस्त्रविद्येत ते अतुलनीय ठरले. त्या काळात हैहय वंशातील कार्तवीर्य अर्जुन नावाचा राजा होता. तो सहस्रबाहू अर्जुन म्हणून ओळखला जात असे, कारण त्याला हजार हातांचे वरदान होते. या सामर्थ्यामुळे तो गर्विष्ठ झाला. त्याने प्रजेला त्रास देणे सुरू केले. यज्ञांमध्ये अडथळे आणणे, ऋषींचा अपमान करणे आणि राज्यावर अन्याय करणे ही त्याची सवय झाली. एकदा तो जमदग्नी ऋषींच्या आश्रमात आला. आश्रमात कामधेनू नावाची दिव्य गाय होती. ही गाय इच्छेनुसार अन्नधान्य आणि संपत्ती उत्पन्न करत असे. ती पाहून अर्जुनाच्या मनात लोभ निर्माण झाला. त्याने ती गाय बलपूर्वक हिसकावून नेली. जमदग्नींनी समजावण्याचा प्रयत्न केला की ती गाय त्यांच्या तपश्चर्येचे फळ आहे, पण गर्विष्ठ अर्जुनाने काहीही न ऐकता कामधेनू अपहरण केली. जेव्हा परशुराम आश्रमात परतले आणि हा प्रसंग त्यांना कळला, तेव्हा त्यांचा क्रोध प्रज्वलित झाला. आई वडिलांचा अपमान, त्यांच्या आश्रमातील दिव्य गायीचा अन्यायाने अपहरण हे ते कधीच सहन करू शकत नव्हते. त्यांनी हातात फरसा घेतला आणि सहस्रबाहू अर्जुनाला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. परशुराम रणांगणात उतरले. सहस्रबाहू अर्जुन हजारो हातांनी सज्ज झाला होता, पण परशुरामांच्या धैर्यापुढे तो टिकू शकला नाही. युद्ध अतिशय भयंकर झाले. सहस्र हात असूनही अर्जुनाचा पराभव झाला आणि परशुरामांनी त्याचा वध केला.
धर्माचा जय झाला. परशुरामांचे पराक्रम सर्वत्र गाजले. पण क्षत्रियांचा अहंकार इथे संपला नाही. पुन्हा पुन्हा त्यांनी प्रजेवर अन्याय केला. त्यामुळे परशुरामांनी शपथ घेतली, मी या पृथ्वीवरून क्षत्रियांचा नाश करीन. परशुरामांनी एकदा नव्हे, दोनदा नव्हे, तर एकवीस वेळा संपूर्ण पृथ्वी क्षत्रिय शून्य केली. त्यांनी अधर्म्यांचा संहार करून धर्माची स्थापना केली. हे केवळ युद्ध नव्हते, तर अधर्माविरुद्धचा एक अखंड संघर्ष होता. अखेरीस इतक्या युद्धानंतर परशुरामांनी शस्त्र ठेवले. त्यांनी संयम, तपश्चर्या आणि ध्यान यांना आपले जीवन वाहून घेतले. त्यांनी जाणले की धर्म टिकवण्यासाठी शस्त्र महत्वाचे आहे, पण धर्म प्रसारित करण्यासाठी त्याग आणि संयम अधिक महत्वाचे आहेत. परशुराम हे विष्णूंचे एकमेव अवतार आहेत, जे आजही चिरंजीव मानले जातात. असे म्हटले जाते की ते महेंद्रगिरी पर्वतावर तपश्चर्या करत आहेत. भविष्यकाळात जेव्हा भगवान कल्की अवतार धारण करतील, तेव्हा परशुराम त्यांना शस्त्रविद्या शिकवतील. म्हणूनच त्यांचे अस्तित्व आजही महत्वाचे मानले जाते. परशुरामांचा जन्म हा केवळ एका ऋषीपुत्राचा जन्म नव्हता, तर तो धर्म आणि अधर्मातील संघर्षाचे प्रतीक होता. त्यांच्या जीवनकथेतून आपल्याला शिकायला मिळते की अन्याय कितीही मोठा असो, धर्माच्या शस्त्रापुढे त्याचा पराभव होतो. त्यांच्या हातातील फरसा हा केवळ शस्त्र नव्हता, तर तो धर्मरक्षणाचे प्रतीक होता. परशुरामांची कथा आपल्याला दाखवते की जेव्हा अधर्म वाढतो, तेव्हा ईश्वर स्वतः अवतरतो. आजही परशुरामांचे नाव घेतले की आपल्या मनात एक पराक्रमी, निडर आणि धर्मरक्षक योद्धा उभा राहतो. विष्णूंच्या या सहाव्या अवताराने जगाला दाखवून दिले की अधर्म कितीही बलवान असो, शेवटी धर्माचाच विजय होतो. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री विष्णू नक्की लिहा.